देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग 48. कच-देवयानी. असुरांचं सामर्थ्य कमी झालं असलं तरी स्वर्गावर विजय मिळवण्याची त्यांची महत्वाकांक्षा कमी झालेली नव्हती. जालंधराच्या हत्येनंतर त्याचे सहकारी निकुंभ आणि शुंभ अनेक काळ विष्णू आणि स्वर्गातील देवांचा कसा पराजय करता येईल यावर चिंतन करत राहिले. आपली सत्ता कायम ठेवण्यासाठी देव कोणत्याही स्तरावर जाऊ शकतात याची साध्वी वृंदेचं शील तिच्या पतीचंच रूप घेऊन कसं भ्रष्ट केलं ही संतापजनक आठवणही त्यांना बोचत होती, काळजात क्रोध निर्माण करत होती. शेवटी ते आपले गुरु शुक्राचार्यांकडे गेले. त्यांच्यासोबत त्या प्रांताचा शासक वृषपर्वाही होता. शुक्राचार्यांनाही जालंधराची हकीकत समजलेली होती. विष्णूनं चूक केली, त्याचा सूड घ्यायला उन्मत्त झालेल्या जालंधरानं खुद्द शिवालाच आव्हान दिलं याचा त्यांना संताप आला असला तरी शिवानं त्याला ठार मारायला नको होतं असं त्यांना वाटलं. जालंधर हाच एकमेव होता जो देवांना दडपून टाकू शकला होता. सर्वशक्तिमान विष्णूचाही पराजय करू शकला होता. जालंधर जिवंत नसल्यानं आता काय हा प्रश्नच होता. ते म्हणाले, जालंधर आता नसला तरी देवांना पुन्हा जिंकणे आपल्याला अशक्य नाही, पण त्यांच्यावर सत्ता कायम ठेवणे आपल्याला अशक्य जाते. आपण नीतीचा मार्ग सोडत नाही त्याची कदाचित ही शिक्षा असेल. असो, देवांची बाजू सध्या आपल्यासारखीच हीन दीन झाली आहे. विष्णूचा पुरता तेजोभंग झालेला आहे. देवांचे अमृत आता प्रभावहीन झाले असले तरी माझ्याकडील मृत संजीवनी मंत्र मात्र आजही तेवढाच शक्तिशाली आहे. मी युद्धात मेलेल्या असुरांना निश्चित जिवंत करीन. आपला पराजय अशक्य आहे. चला, लढाईची तयारी करा, सेना जमा करा आणि स्वर्गाची वाट तुडवायला सुरुवात करा. जयंती, इंद्राची कन्या आणि आता शुक्राचार्यांची पत्नी हे ऐकून व्यथित झाली असली तरी देव काही न्यायानं वागले नाहीत याचा राग तिच्याही मनात होता. तिनं आपली लाडकी कन्या देवयानीकडे पाहिलं आणि म्हणाली, हे पुरुषांचे जग नेहमीच युद्ध आणि हिंसेने भरलेले असते. देवांनी तरी असे वागायला नको होते. तुझ्या आजोबांशी इंद्राशी आता युद्ध होणार हे नक्की, पण तुझे पिताश्री नक्कीच या युद्धात विजय मिळवणार. भीती फक्त याचीच आहे की नंतर देव काय करतील. देवयानी आता तारुण्यात प्रवेशलेली सुकुमार आणि नितांत सुंदर युवती होती.
Sample complete. Ready to continue?